नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण मुंबई इंडियन्सचा पुढील सामना कधी आणि कुणाविरुद्ध होणार आहे हे आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याअगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सने आतापर्यंत 3 सामने खेळले असून त्यापैकी 2 सामन्यात त्यांचा पराभव झाला आहे. तर तिसरा सामना मुंबईने दिमाखात जिंकला होता. पहिल्या सामन्यात चेन्नईकडून तर दुसऱ्या सामन्यात गुजरातकडून मुंबईचा पराभव झाला. मात्र तिसऱ्या सामन्यात मुंबई पलटणने धमाकेदार कामगिरी करत केकेआरला पराभूत करत या हंगामातील आपले गुणांचे खाते उघडले. मुंबईने 2 गुण मिळवले असले तरी Rohit शर्मा, तिलक वर्मा सारखे दिग्गज खेळाडू अजूनही फॉर्ममध्ये दिसत नाही. त्यामुळे मुंबईसाठी ही महत्त्वाची अडचण ठरत आहे. तर यानंतर आता मुंबई इंडियन्सचा चौथा सामना लखनौ सोबत असणार आहे. हा सामना 4 एप्रिलला संध्याकाळी 7:30 वाजता एकाना स्टेडियम लखनौ येथे खेळवला जाणार आहे. या सामन्यात कोणता संघ विजयी होईल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.